26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
राज्यस्तरीय मिनी ज्युनियर व्हॉलीबॉल स्पर्धेचा सांगता समारंभ उत्साहात, पालकमंत्री सुरेश खाडे यांची उपस्थिती. आदर्श शिक्षण मंडळाच्या आदर्श शिक्षण मंदिर प्राथमिक किल्ला भाग मिरज या शाळेच्या क्रीडांगणावर आज नामदार सुरेश खाडे व्हॉलीबॉल चषक स्पर्धेचा सांगता समारंभ जल्लोषात पार पडला. पालकमंत्री सुरेश खाडे, सुशांत खाडे, सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्या संघांचा बक्षीस वितरण आणि सांगता समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आदर्श शिक्षण मंडळाचे सेक्रेटरी वीणाताई फडके, खजिनदार ज्योती देवल, हेमाताई देवल, हेमाताई शिंदे, नेहा फडके, पल्लवी मराठे तसेच केंद्र समन्वयक संदीप सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून कोल्हापूर, अमरावती, नाशिक, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर अशा 8 जिल्ह्यातून एकूण मुला-मुलींचे एकूण 16 संघातील 200 खेळाडू आलेले होते. यामध्ये मुलींच्या पुणे संघाने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला, तर कोल्हापूर संघ द्वितीय क्रमांकावर आणि नागपूर संघाने तृतीय क्रमांकावर स्थान मिळवलं. त्याचप्रमाणे मुलांमध्ये पुणे संघाने प्रथम क्रमांक मिळवला व द्वितीय क्रमांकावर लातूर आणि तृतीय क्रमांकावर कोल्हापूर संघाने बाजी मारली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघाचे ट्रॉफी आणि मेडल देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी विजेत्या संघांची ओळख करून घेतली आणि सर्व विजेत्या संघातील खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. सदर स्पर्धा भरवण्यासाठी आदर्श शिक्षण मंडळाचे क्रीडा शिक्षक दीपक सावंत, हेमंत सावंत तसेच आदर्श शिक्षण मंडळाचे सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.